विश्व में पहचान बनाना है, खोया प्रभाग फिर से पाना है. मत फंसना किसी के झूठे वादों में, अब तो प्रभाग 13 में राजू भाऊ को ही लाना है. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण राजू भाऊंना दोन वेळ व त्यांच्या आईला एक वेळ असे सतत तीन वेळा आपल्या प्रभागाचा विकास करण्याची संधी दिली, परंतु त्यांचे राहिलेले अपूर्ण काम प्रभागातील प्रलंबित आहेत. त्याकरिता एक वेळ आशीर्वाद रूपाने मतदान करून आपली सेवा करण्याची संधी आपण राजूभाऊंना द्यावी ही विनंती. नेहमीच सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे राजूभाऊ वानखेडे. प्रभागातील माता भगिनींना पिण्याच्या पाण्याचा त्रास होत होता, तेव्हा नळ 15 ते 20 दिवस आड येत होते, तेव्हा त्याकरिता राजूभाऊंनीच नगरपालिकेच्या पाण्याची व्यवस्थेची वाट न पाहता वार्डातील माता आणि भगिनींसाठी व जनतेसाठी भर उन्हाळ्यात स्वखर्चाने पाण्याचे टँकरची मोफत व्यवस्था केली. तसेच ती व्यवस्था आतापर्यंत जनतेच्या सेवेत अखंडपणे सुरू आहे आणि यापुढेही ती निरंतर सुरू राहील. पाण्याचे टँकर चालू करून अडीअडचणीच्या काळात प्रभागातील मायबाप जनतेची तहान भागवण्याचा प्रयत्न राजूभाऊंनी केला आणि येथेच न थांबता प्रभागातील कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटावा याकरिता नवीन पाईपलाईन योजना व पाण्याच्या टाक्यासाठी सभागृहामध्ये प्रश्न मांडून त्यांनी स्वतःच्या प्रभागामध्येच पाण्याच्या टाक्या हव्यात व सर्व जनतेला पाण्याचा त्रास न व्हावा याकरिता नगरपालिकेसमोर त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता 4 ते 5 दिवस आमरण उपोषण करून प्रभागामध्ये 25 लक्ष लिटर व 6 लक्ष लिटर पाण्याच्या टाक्या मंजूर करून बांधकामे करून घेतले. टाक्या बांधण्याकरिता 3 वर्ष लागले. त्यानंतर नवीन निवडणुका लागल्या. त्यामध्ये राजूभाऊ नगराध्यक्षासाठी उभे राहिले, पराभूत झाले. प्रभागात सर्वांना पाणी मिळावे हे त्यांचे स्वप्न अधुरे राहिले. तेव्हा जे नगरसेवक निवडून आले त्यांनी हा पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असताना सुद्धा त्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत. त्याकरिता फक्त राजूभाऊंनी आपल्या प्रभागामध्ये उभे राहणे ही काळाची गरज आहे. कारण उपोषण करून प्रभागातील जनतेसाठी पाणी मिळावे याकरिता उपोषण केले, त्याचा लाभ प्रभागातील जनतेला मिळत नसून नगरपालिका प्रशासनाने या संधीचा फायदा घेऊन त्या पाण्याच्या टाक्या सर्वात मोठ्या असल्याने सिव्हिल लाईन, लाखाळा व शहरात नवीन वस्त्यांमध्ये पाणी पळविले.
त्यामुळे आज पण प्रभागातील जनतेस पाण्यासाठी 15 ते 20 दिवस वाट बघावी लागते. हे थांबले पाहिजे यासाठी व आपल्या प्रभागातील पाण्याचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी आपले अमूल्य मत राजूभाऊ वानखेडे व त्यांचे सहकारी यांना देऊन आपण उपकृत करावे ही विनंती. आपल्याला माहीत असेल, भाऊ निवडून आल्यानंतर सर्वप्रथम राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्याची विटंबनासारखा प्रकार निदर्शनास आला. निवडणुकीपूर्वी येथील धोबी समाज बांधवांनी आपण निवडून आल्यावर प्रथम संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्याचा जीर्णोद्धार करावा असा शब्द भाऊंकडून घेण्यात आला होता आणि निवडून आल्यावर प्रथम पुतळ्याचे जीर्णोद्धाराचे व सौंदर्यीकरणाचे काम भाऊंनी पूर्ण केला आणि दिलेला शब्द पूर्ण केला. सन 2020 मध्ये कोरोना महामारी बिमारी आली होती. त्यावेळेस माझा प्रभाग म्हणजेच माझा परिवार असे समजून भाऊंनी व त्यांच्या सहकारी यांनी घरोघरी जाऊन विचारणा केली व संपूर्ण प्रभागामध्ये सॅनिटायझरची फवारणी केली. त्यावेळेस भाऊ व भाऊंची टीम आणि माजी नगरसेवक स्वर्गीय जावेद खान पैलवान यांनी मुस्लिम प्रभागामध्ये सॅनिटायझरची फवारणी करून जनतेची विचारपूस केली व स्वर्गीय जावेद खान पैलवान हे हिंदू मुस्लिम या सर्व समाजाला एकच समजत होते. राजू भाऊ सारखे सामाजिक कार्य करत राहत होते. कोरोना काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता भाऊंनी व जावेदभाईंनी स्वतः कोरोना काळात जनतेची सेवा करण्याचे काम केले. त्यामध्ये भाऊसुद्धा कोरोना बाधित झाले होते, पण आपल्या सर्वांच्याच कृपेने आशीर्वादाने त्यामधून भाऊ सावरले. पण भाऊचे मित्र माजी नगरसेवक स्वर्गीय जावेद खान पहिलवान हे आपल्यातून निघून गेले. जात पात न पाहणारा मुस्लिम समाजाचा नेता आपल्यामधून निघून गेला याचे हिंदू व मुस्लिम जनतेला फार दुःख झाले. पण भाऊंचे राहिलेले स्वप्न भाऊंनी पूर्ण केले आणि हेच स्वप्न पूर्ण करणे त्यांचे आद्य कर्तव्य आहे. त्यामध्ये रस्ते, पाणी योजना, गटारे योजना, नाल्या बांधकाम, इलेक्ट्रिक, धार्मिक स्थळे, सभामंडप व प्रभागातील पाणी पुरवठा योजना अपुरी आहे, तीच पूर्ण करणे यासाठी राजूभाऊ वानखेडे यांना आपण एक संधी द्यावी आणि आपले अमूल्य मत आपण राजूभाऊ वानखडे आणि आपले अमूल्य मत आपण फक्त आणि फक्त राजूभाऊ वानखेडे यांनाच द्याल असा विश्वास सुद्धा मायबाप जनता आपल्यावर आहे. आपले अमूल्य मत आपण फक्त आणि फक्त श्री राजूभाऊ नामदेवराव वानखेडे यांनाच द्याल असा दृढ विश्वास आपल्यावर आहे. धन्यवाद.